नमस्कार, जय भीम. DAINIK BAHUJAN SAURABHच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज देशात बघूया काय काय घडामोडी झाल्या. हरियाणाच्या इलेक्शनमध्ये, जम्मू काश्मीरच्या इलेक्शनमध्ये नरेंद्र मोदी मोठ्या प्रमाणामध्ये प्रचाराला लागलेले आहेत. एकीकडे बीजेपी पूर्णपणे बोखालवून गेली आणि ते सातत्यानं राहुल गांधीला मारण्याची धमकी, कोणी जीभ कापून घेईल, कोणी काहीतरी म्हणेल, अशा पद्धतीच्या अनेक घटना तुम्हा लोकांना दिसत आहेत. माझं व्यक्तिगत मत आहे की हे भीतीचे लक्षण आहेत. जेव्हा माणूस घाबरतो आणि कुठेतरी त्याला काही सुचत सुचत नाही, कारण वैचा-, वैचारिक लेवलच नाही, आणि वैचारिक लेवल जेव्हा संपते त्यावेळेस माणूस अशा पद्धतीचा वेगवेगळ्या शिव्या देतो, आई बहिणीच्या शिव्या तेव्हा देतो, मारण्याच्या शिव्या तेव्हा देतो, जो घाबरलेला असतो. बुद्ध नेहमी म्हणतात की भीतीपासूनच तुमची मुक्तता झाली पाहिजे. राहुल गांधींनी तेच सिद्ध केलंय की मी भिणार नाही, तुमच्या सर्वांच्या विरोधात जाईल, तुमच्या उरावर बसेल. परंतु त्यांच्या त्या वक्तव्यामुळे आज असं वाटायला लागलं की हरियाणाच्या एका छोट्याशा गावामध्ये सकाळी सहा वाजता उठून राहुल गांधी जातात आणि तिथल्या लोकांना सांगतात की तुमचा एक मुलगा अमेरिकेमध्ये तिथे होता, तो मला भेटला आणि त्यांनी सांगितलं की घरी जाऊन भेटा, आणि मी त्याला प्रॉमिस केलं की मी तुझ्या घरी जाईल आणि भेटील, आणि त्याच्यामुळे मी आज तिथे आलोय. पूर्ण गावातले लोक गोळा होतात, अत्यंत सहा वाजताची वेळ आणि तो हा सर्व प्रकार घडतो. चहा पितात, बिस्किट खातात आणि पुन्हा दिल्लीला परत येतात. काय म्हणावं त्या माणसाचं, कोणी काय सेक्युरिटी नाही, काय नाही, काय नाही, कोणाला पत्ता लागत नाही ना, अशा ठिकाणी हा माणूस जात असतो. निश्चितच तुम्हा आम्हा सर्व लोकांना त्याचे फार हे वाटायला पाहिजे की वाट म्हणजे हेवा वाटायला पाहिजे आणि तेवढी निर्भरता तुम्हाला असली पाहिजे. आज तुमचे नेते काय करताय तुम्हाला सर्व माहिती आहे. मायावती भीतीपायी आपली जी दडून बसलेली आहे आणि संपूर्ण बीजेपीला समर्पित झालेली आहे. आमचे नेते सर्व बीजेपीला समर्पित झालेले आहे, सर्व कोणाच्या नावं घेण्याची गरज नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये राहुल गांधीची ही त्यांची यात्रा आणि ज्या पद्धतीचा आक्रमकता आहे ती निश्चितच महत्वाची आहे. एक काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष खरगे साहेब यांनी एक पत्र लिहिलं की तुमच्या बीजेपीकडच्या अनेक नेत्यांनी मारण्याची, राहुल गांधीला मारण्याची धमकी दिलेली आहे. एक विरोधी पक्ष नेता राज्यसभेचा, आणि त्याला उत्तर मात्र रा-, यांनी दिलेलं नाही नरेंद्र मोदींनी, त्यांनी उत्तर त्यांच्या नड्डांनी दिलं हे, आणि ते इतकं थातूर मातूर उत्तर की तुमच्या आईने असं असं बोलल्या, म्हणजे इतकं घाणेरडं. म्हणजे आता यावेळेस पुढच्या वेळेस आपलं जनरेशन हे काय होईल, कुठे कुठे आपण जाईल, आपला देश कुठे घुसेल, याच्याबद्दल सर्व लोक चिंतेत आलेले आहेत. आणि हे चिथावण्याची भाषा आज उद्या जर काँग्रेसचे सर्व लोक रस्त्यात आले तर त्या देशाचे काय हाल होतील हे तुम्हा आम्हा सर्व लोकांना समजायची गरज आहे. आज निश्चितच आजचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तुम्हा सर्व लोकांना याच्यापासून जागृती राहिली पाहिजे की कुठल्याही क्षणात हे ज्या पद्धतीने बीजेपी एकदम चिडून गेलेली आहे एक वेगवेगळ्या पद्धतीने ते, ते मोफावून गेलेले आहेत, एकदम त्यांना डिस्टर्ब झालेले आहेत. अशा पद्धतीच्या आजच्या घडामोडी तुम्हाला पाहायला मिळालेल्या असतील. आज बघूया मुद्दा या सिरियलमधनं एक छोटासा क्लिप अत्यंत महत्वाचा आहे. एक तुम्हाला माहिती असेल की आम्रपाली आम्रपाली ही नगरवधू असते आणि त्याच्यात तिला तिचं अजातशत्रूसोबत त्या युद्धामध्ये प्रेम झालेलं असते. ती अत्यंत दुविधा प-, परिस्थितीत असते. त्याच्या त्या राजाला त्यांच्यात असे अशी हे असते त्यांना की जर त्या ती मगधच्या राज्यात आली किंवा ती याच्यात गेली, त्यांच्या राज्यात जर गेली तर निश्चितच तिला पकडून आणा. अशा ठिकाणी अजातशत्रू तिथे येतो आणि अनेक लोकांना मृत्यू बाणाने मारतो, मरतात आणि मरून तिला विचारतो की आता तू माझ्यासोबत लग्न कर. आम्रपाली त्यावेळेस दृढतेने म्हणते की मला स-, सिद्धार्थ गौतमानी मला बुद्धाने सांगितलेलं आहे की भीतीपासून घाबरू नको आणि तुमच्या नावाला आज लोक घाबरतायत, जे आज भारतामध्ये मुंबई मोदी आणि या लोकांना घाबरतात, अशा पद्धतीची परिस्थिती आलेली आहे. आणि मला आता तू एवढ्या निष्पाप लोकांना मारलेले आहे, हजारो लोकांना आज ते म्हणजे एवढे लोक गेले, त्यांचे घर तू उद्व-, उद्ध्वस्त केलेले आहेत, त्याच्यामुळे तू, तू माझा हत्यारा आहेस यांचा सर्वांचा, आणि एवढं पाप मी तुझ्यासोबत कसं काय करू शकेल. असा हा सुंदरसा व्हिडिओ तुम्हाला निश्चितच आवडेल. मुद्दा या सिरियल मधनं बघाया.
डोली नीचे रखो. देवी आम्रपाली, वैशाली के राजा का हमें आदेश है कि जैसे ही आपकी डोली वैशाली की सीमा में पहुंचे, आपको बंदी बनाकर उनके सामने ले जाया जाए।
बंदी बना ही रहे हो तो अपराध भी बताइए।
आप पर देशद्रोह का आरोप है. आपने वैशाली के परम शत्रु मगध नरेश अजात शत्रु को शरण दी और अजात शत्रु की सच्चाई जानने के बाद भी आपने उनसे संबंध रखे.
कोई तुम्हें छुए भी आम्रपाली तो दूसरे दिन का सूरज नहीं देखेगा। अब तो मेरा विश्वास करो, मैं तुम्हें कितना प्रेम करता हूँ आम्रपाली। ये क्या आम्रपाली, अपनी जान पर खेलकर मैंने तुम्हारी जान बचाई और तुम चलो मेरे साथ, मैं आज तुमसे विवाह करूंगा।
मैंने तुमसे विवाह करने का निर्णय अभी नहीं लिया।
तुम कब से इस बात को टाल रही हो? आज तो तुम्हारा निर्णय होकर ही रहेगा आम्रपाली।
मेरे कर्तव्य और प्रेम के बीच संघर्ष हो रहा है। कर्तव्य कहता है मैं तुमसे विवाह ना करूं, और प्रेम प्रेम मुझे तुमसे विवाह करने पे विवश करता है। इस धर्म संकट में मैं ना जाने कब से हूं, पर अब अब मेरे सामने सब स्पष्ट हो गया है।
मैं अधीर हो रहा हूं आम्रपाली, शीघ्र बताओ क्या है तुम्हारा निर्णय आम्रपाली?
बुद्ध कहते हैं कि भय से मुक्त हो जाओ। भयभीत होके ये मत सोचो कि कल क्या होगा, मेरा क्या होगा। किसी पे निर्भर मत रहो। और जब भय को अस्वीकार करोगे तो संपूर्ण मुक्ति मिलेगी। और तुम्हारे पास सिर्फ एक ही शक्ति है अजात शत्रु, भय की। तुम्हारा नाम सुनते ही लोग भयभीत हो जाते हैं, कांपने लगते हैं। आज कितने निर्दोषों को तुमने मृत्यु के घाट उतारा है।
ये सब मैंने तुम्हारे प्रेम के लिए किया है आम्रपाली।
प्रेम का नाम मत लो। तुम्हारे मुंह से ये शब्द अच्छा नहीं लगता। कुछ ही क्षणों में तुमने कितने परिवारों को उजाड़ दिया है, कितनी औरतों को विधवा किया है, कितने बच्चों को अनाथ कर दिया तुमने। ये चारों ओर बिखरे शवों का बोझ लेकर मैं तुमसे विवाह ना कर सकूंगी। तुमने मेरी शांति छीन ली है, मुझे अपने पापों का भागीदार बना दिया है। चले जाओ यहां से, चले जाओ।
चला तर DAINIK BAHUJAN SAURABHचा आज आढावा घेऊया. आज घटनाबाह्य व बेकायदा असल्याची एक बातमी याच्यामध्ये आलेली आहे. एक केंद्र सरकारने सर्व राज्यांना अशा हे अशा सूचना केलेल्या आहेत की ज्या कुठल्या तुमच्या तक्रारी आल्या असतील किंवा कोणाचे लेख किंवा काहीतरी बातम्या असतील तर त्या जर तुम्हाला वाटत असतील की त्या केंद्र केंद्र शासनाच्या किंवा राज्य शासनाच्या विरोधात असतील तर त्यांना तुम्ही पाठवू नका, तेव्हाच्या तेव्हा डिलीट करा. हे मॅटर पुन्हा याच्यात गेलं, कोर्टात गेलं, हायकोर्टाने त्याच्यावरती लिहिले की कोण करेल तपास त्याचा, खरं आहे की काय, जर खरं असेल आणि जर त्याच्या विरोधात असेल तर अशा ठिकाणी तुम्ही काय करणार. अशा अहवालावरती किंवा त्यांच्या रिपोर्टवरती अशी ती बातमी आज आम्ही पानिकवरती लावलेली आहे, फ्रंटवरती. वंचितकडून महाविकास आघाडी समर्थक विचारवंत लक्ष, अनेक ठिकाणी वंचित वंचितचे अनेक लोक जे जे कोणी विचारवंत असतील किंवा जे ज्या लोकांनी त्यांच्यावरती टीका केली असेल, प्रकाश आंबेडकरांवर टीका केली असेल तर त्यांच्या घरावरती जाण्याची ही प्रक्रिया सुरू झालेली आहे. अत्यंत बेकार आणि अत्यंत एक चुकीची बाब आहे की एकीकडे प्रकाश आंबेडकरांचं नाव घ्यायचं आणि दुसरीकडे मात्र गुंडागर्दी करायचं, अत्यंत चुकीची बाब आहे. हे होऊ नये. समाजात लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे की माणूस हा जेव्हा कधी मोदींची जी अवस्था झालेली आहे तशीच आमच्याही नेत्यांची झाल्याची दिसते आहे. आज सिंधू जल करारावरून भारत पाकिस्तानमध्ये संवाद आहे. तुम्हाला माहिती आहे की पाकिस्तानच्या सिंधू याच्यातल्या ज्या नदीच्या पा-, त्या पाण्यावरती जो वाद निर्माण झाला होता त्याच्यात पुन्हा रिव्हिजन करण्याची एक बैठक बोलावलेली आहे. कर्नाटक उच्च न्यायालयाने भाजप आमदारांना चांगलेच सुनावले, ती एक बातमी आहे. त्याच्यानंतर पुण्यात रस्त्याला भगदाड, एक मोठा खडा दगड होता, त्याच्यात ॲम्ब्युलन्सची ॲम्ब्युलन्सच घुसली त्याच्यात, अशा पद्धतीची बातमी आहे. जगात सर्वाधिक तास कम का, काम करणारे देश हे याची एक मोठी सूची आज आलेली आहे. आज त्याच्याच बाजूला शेतकऱ्यांच्या पोरांच्या हाती बॉम्ब तलवारी देण्याची भाषा बंद करा, अमोल मिटकरी. आज ज्या पद्धतीने राहुल गांधीला मारेल मारून घेईन असं तसं जे आलेलं आहे ते निश्चितच ते थांबलं पाहिजे. कुठेतरी याच्यावरती तुम्ही हे, हे केलं पाहिजे. याच्याने काय होईल की उद्या शेतकरीच आपल्या आपल्या हातात शस्त्र घेतील, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये या देशात हानी होण्याची शक्यता आहे. लष्करातील जवानाच्या होणाऱ्या पत्नीचा पोलीस ठाण्यातच लैंगिक छळ, एका एक ओडिसामधली बातमी आहे. नवरा तिथे मिलिटरीमध्ये असताना तिथे असताना इथे मात्र त्याच्या बायकोवरती अत्याचार झाल्याची बातमी आहे. नितीन गडकरीच्या पुढाऱ्यांना कानपिचक्या, नागपूरची बातमी आहे. आणि नितीन गडकरींनी त्यांचेच जे कार्यकर्ते होते त्यांचा पिचक्या घेतलेला आहे की तुम्ही आपल्या अंगात आणू नका. बंगळुरात पाकिस्तान न्यायाधीशांनी घेतली न्यायाधीशांनी घेतली दखल. एक एका उच्च याच्या आणि कर्नाटकाच्या उच्च न्यायालयाने न्यायमूर्ती शिंगासूर यांनी बंगळुरूमधील एका मुस्लिम बहु परिसरात पाकिस्तान म्हटल्याचे त्यांच्यावर एक खटला भरला आणि अशा पद्धतीची ती बातमी आहे. श्रीराम गणेश यांचा जन्म अठ्याहत्तरावा वाढदिवस, त्यानंतर बहुजन सौरभकडनं अनेक अनेक शुभेच्छा. एक देश एक निवडणूक एक घटनात्मक चकवा तुम्हाला बीजेपीने आता त्यांच्याजवळ कुठलेच मुद्दे राहिलेले नाही, म्हणून देशात असा कोणता तरी एखादा मोठा मुद्दा आणावा की जेणेकरून लोकांचं लक्ष त्याकडे जाईल. एक देश एक निवडणूकच्या नावाखाली मोठा धोका आणि त्याच्यामध्ये असणारे जे आहेत त्यांनी त्याच्यामध्ये काय त्यांना साध्य करायचं आहे त्याच्यामुळं हे मात्र त्यांनी सांगितलेलं नाही सांगितलेलं नाही. आज पान दोन वरती बघूया, त्याच्यात आजचं टायटल आहे शिक्षण हे पुरुषांसाठी जितके आवश्यक आहे तितकेच ते स्त्रियांसाठी सुद्धा आवश्यक आहे. आजचा आमचा अग्रलेख अत्यंत महत्वाचा आहे. भारतातील निवडणुका एकाच झटक्यात सरकारची अशी मंशा आहे की समजा जर एकाच वेळेस जर इलेक्शन झालं तर ज्यावेळेस ईव्हीएमचा जेवढा घोळ करता आला तेवढा करून टाकायचा. लोकांना रोज रोज खोटं बोलण्याची गरज पडणार नाही. प्रत्येक प्रांतामध्ये, राज्यसभेत, लोकसभेत वेगवेगळ्या ठिकाणी खोटं बोलावं लागते. ग्रामपंचायतच्या इलेक्शन पासून तिथपर्यंत सर्व लोक रोज खोटारडेपणा करत असतात. त्याच्यासाठी हा लेख निश्चितच महत्वाचा आहे. एक मंत्र्यांनो प्रधानमंत्र्यांनी गो वासरू मुख चुंबन कशासाठी घेतलेले आहे याच्यावरती ॲडव्होकेट पुरुषोत्तम सुभाष सावंगीकर यांचा अत्यंत महत्वाचा लेख आहे. त्यांचे हे नाटकबाजी आणि ते सर्वच्या सर्व आज आलेले आहे. आज पुन्हा राजकीय अज्ञानात खितपत पडलेले कडलेला समाज आजही राजकारणी याच्यामध्ये लोकांमध्ये अजूनही अंधश्रद्धेच्या ह्याच्यातच आम्ही अडकून बसून अशा चुकीच्या लोकांना निवडून देत असतो, याच्याबद्दल आम्हाला कल्पनाही नसते. त्याच्यावरती विजय पोहनकर यांचा हा अत्यंत महत्वाचा लेख तुम्हाला निश्चितच आवडेल आवडेल. अचूक लेखन, दमदार आणि प्रति प्रतिभावान विचारवंतापैकी एक रणजित मेश्रामही आहे. आणि लोक लिहितात आणि आहेतच ते, त्यात काही वादच नाही आहे. अत्यंत प्रभावी, कमी शब्दामध्ये चांगली बाजू आपली बाजू मांडणारे हे एकमेव आता आंबेडकरी त्या काळातले राहिलेले आहेत. निश्चितच त्यांचा आता ज्या ज्या लोकांनी फायदा करून घ्यायचा त्यांनी करून घेतला पाहिजे. खरा उत्सव रोजचे रोजचे कर्म विचार विचारे सांभाळायला धम्म अशा पद्धतीचे ओ आमचे मित्र ज्ञानेश्वर दुर्गादास रक्षक यांचा हा लेख वाचनीय आहे. आज पान तीन वरती बघूया. सेवा जवळून, आदर दुरून आणि ज्ञान आतून असावे, अत्यंत महत्वाचं टायटल आहे. आज आज आमच्या पान तीन वरती बघूया. लव यू जिंदगीमध्ये एक सुंदरसा एक सूरज दहागावकर यांचा हा लेख की प्रेमाखातीर काय काय लोक करतात, कशा कशा पद्धतीचा असेल, याच्यावरती हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. भारत विश्व शांतीचे उगमस्थान व आधारस्तंभ आहे. निश्चितच आज जगामध्ये ज्या पद्धतीचा मोठा वार सुरू आहे, हजारो लाखो लोक मारल्या चाललेले आहेत, लहान लहान पोरं अनाथ होत आहेत. या ठिकाणी आज भारताची सर्व जगाला जाणीव झालेली आहे की बुद्धा भगवान बुद्धाची आज सर्वाला आठवण येते आहे. प्रामुख्यानं जे भगवान बुद्धाला मानणारे बुद्धिस्ट राष्ट्र आहे तिथे मात्र हे दिसत नाही. यावरती आधारित एक रमेश लांजेवार यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा, चांगले. लिंगभेद, जातीभेद यांचे गौरवीकरण करणाऱ्या सुशिक्षित स्त्रिया प्रगती सुभाषीचा हा लेख अत्यंत चांगला आहे. स्त्रियांच्या बाबतीमध्ये त्याच्यावरती गौरवीकरण करू नये, स्त्रिया पुरुषामध्ये भेद करू नये, एक अत्यंत चांगलं आहे. कारण अजूनही जेवढे प्रगतिशील राष्ट्र आहे तिथे मात्र अशा पद्धतीचं कुठे दिसत नाही. आज जागतिक सौहार्द सौहार्द जपण्याची गरज आहे. शांतता दिवस आज आहे, जगात सर्वीकडे आज त्याची पाहिला जातो, परंतु आज गाजामध्ये ज्या पद्धतीचं सुरू आहे, इस्रायलमध्ये, हे अत्यंत दुर्दैव आहे. प्रवीण बागडे यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. सामाजिक प्रगती ही त्या समाजाच्या आर्थिक विकासावर अवलंबून असते. आर्थिक विकास पाहिजेच, परंतु सामाजिकही विचार तेवढा असला पाहिजे. आज काही लोक आपल्या देशात श्रीमंत होत आहेत, पैसा होत आहेत, परंतु कॉमन माणूस मात्र त्याच्यापासून सर्वांपासून वंचित झाल्या असल्याचं आज आमच्या ज्योत्स्ना बनसोड यांनी लिहिलेला हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. आज पान चार वरती बघूया. भदंत अभयनायक यांना मानद डॉक्टरेट पदवी देण्यात आलेली आहे. त्यांना त्यांचा एक सत्कार झाला होता. उपर इथे हे ते आपल्या लालपेठचे राहणारे आहेत. अत्यंत हुशार, अत्यंत सुंदर चालीत ते आपलं हे करत असतात, बुद्धगीत गात असतात. सम्यक बुद्ध विहार गजानन नगर येथे भाद्रपद पौर्णिमा साजरी करण्यात आलेली आहे. दीक्षाभूमीवर भारतीय भिक्षू संघास निमंत्रण कर निमंत्रित करणार. यावेळेस मात्र असं ठरलं की कुठल्याही पद्धतीचे लोक आम्ही राजकीय पुढाऱ्यांना तिथे बोलावणार नाही, अशा पद्धतीचे तिथले सेक्रेटरी त्यांनी सांगितलेलं आहे. अंबोऱ्यात रविवारी राज्यस्तरीय राज्यस्तरीय कवी संमेलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अंबोरा म्हणजे अमरा इथे आपल्या पवनीला आहे, पवनीच्या जवळ, आणि एकदम रमणीय ठिकाण आहे, तिथे लोकांनी गेलं पाहिजे. सौर ऊर्जेवरील शेतीतून प्रगती, आर्थिक प्रगती निश्चितच होईल. सर्वांना माहिती आहे की आज जर वीज ही अत्यंत महत्वाचं, वीज आणि पाणी जर असेल तर या देशातली अर्धी अधिक गरिबी पूर्ण असं संपेल, असं सर्वांचा कह कलश आहे, कहल आहे, असं क अशी मा- धारणा आहे. आमची पण त्याची तशी धारणा आहे. क्रांतिकारक पेरियार व प्रबोधनकार ठाकरे यांची जयंती साजरी चंद्रपूर इथे झालेली. रहाटगाव I T I येथे संविधान महोत्सवाला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. मराठी वाङ्मय अभ्यास मंडळाचे उद्घाटन. श्रीकुमार देवता देवतळेला सुवर्ण पदक मिळालंय. एक आमच्या बाजूला तिथे जाहिरात दिलेली आहे प्रॉपर्टीच्या बाबतीत घेणं देणं, त्याच्यासाठी रोजगाराची एक संधी, एक छोटीशी जाहिरात आम्ही दिलेली आहे. बहुजन सौरभमध्ये आता आम्ही स्पेशल एक अंक काढतो आहोत. त्यासाठी तुम्हा आम्हा सर्व लोकांची अशी माझी आमच्या बहुजन सौरभची अशी इच्छा आहे की तिथे छोट्या मोठ्या जाहिराती द्याव्या, जेणेकरून आपण धम्मचक्र परिवर्तनाच्या दिवशी एक मोठ्या मॅगझिनचा आपण हे वितरण करू. आज त्याच्या शेजारी एक सर्व शेवटचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराने नागपूर विचाराचे नागपूर, धीरेंद्र चहांदे यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. अशा रीतीने आम्ही DAINIK BAHUJAN SAURABHच्या चारी पानाचा आढावा घेतलेला. निश्चितच मला मी तुम्हाला रोजप्रमाणे आजही विनंती करेल की ज्या ज्या कोणाला शक्य असेल त्यांनी छोटे छोटे आपले चांगले लेख क्रॉप करा, लोकांना पाठवा. आमचा पेपरही आम्ही त्याच्यासोबत देत असतो, लोकांना तुम्ही पेपर सुद्धा त्याच्यासोबत पाठवू शकाल. आणि जास्तीत जास्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फुले, शाहू यांच्या विचाराची सर्व लोकांना एक आम्ही ठेव म्हणून हा पेपर सुरू केलेला आहे. निश्चितच त्याचा तुम्ही लाभ घ्यावा एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय भीम.